हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत असा जो रेडीमेड नेक बनवलेला असतो त्याची गळा रुंदी बघा खूप जास्त असते आणि डीप नेकमध्ये आपल्याला एवढी जास्त गळा रुंदी घेत नाहीत, ती कशा प्रकारे ॲडजस्ट करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर आपण हा जो रेडीमेड नेक आहे तो मोजून घेऊया किती इंच आहे. तर इथे बघा या ड्रेसची गळा रुंदी आहे 6.5 इंच, पण आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे अडीच, अडीचच्या म्हणजे डबल येतं 5 इंच. तर इथे बघा जवळजवळ 1.5 इंच आपलं एक्स्ट्रा इथं गळा रुंदी आहे. तर आपल्याला ही गळा रुंदी जी आहे ती कमी करायची आहे. तर कशा पद्धतीने कमी करायची ते बघा सगळ्यात अगोदर असा बरोबर फोल्ड करून घ्यायचं. ही डिझाईन जी आहे ना गळ्याची जी बनवलेली ती एकदम परफेक्ट अशी एकाला एक मॅच करून घ्यायची, व्यवस्थित अशी मॅच करून घ्यायची, अजिबात थोडी सुद्धा इकडे तिकडे नाही झाली पाहिजे, सेम या पद्धतीने. त्याच्यानंतर इथे बघा मध्ये एक आपल्याला कट मारून घ्यायचा, म्हणजे मधला पॉईंट आपल्याला समजतो. त्याच्यानंतर आपल्याला जेवढी पण तुम्ही गळा रुंदी घेतलेली असेल 2 इंच 2.5 इंच, आता हे साईजनुसार कमी जास्त होऊ शकतं, तर मी इथं 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे ह्या ड्रेसमध्ये. तर बघा बरोबर 2.5 इंच मार्किंग करायचं आणि जिथं मार्किंग केलेलं आहे तिथून बघा आपल्याला अशी तिरकी क्रॉसमध्ये इथं अशी लाईन आखून घ्यायची आणि याच्यावरच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा बरोबर तर किती राहते आपलं 1.5 इंच एक्स्ट्रा होता ना, तर हे बरोबर आपलं 0.75 इंच येणार. तर बघू शकता एकदम परफेक्ट असं 0.75 इंच आहे, म्हणजे पाऊणच्या डबल आपलं किती होतं 1.5 इंच. तर इथे बघा अशा प्रकारे क्रॉसमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना तर आपली डिझाईन परफेक्ट एकावर एक ठेवूनच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आपण शिलाई मारून घेऊया आणि शिलाई आपल्याला पूर्ण खालीपर्यंत मारायची नाही, अर्ध्यापर्यंत मारली तरी चालेल, फक्त आपल्याला इथलीच गळा रुंदी कमी करायची आहे, इथला पार्ट जो आहे तो कमीच असतो ऑलरेडी. ओके, त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारे सरळ ठेवायचं. आता ही शिलाई तुम्ही उलट्या साईडने मारली सरळ साईडने मारली तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कारण हा जो मधला पार्ट आहे तो आपला कटून जातो. त्याच्यानंतर बघा इथं आपला जो अस्तरचा पार्ट असतो ना त्याच्यावर मी गळा कट केलेला नाहीये, कारण आपल्याला गळा जो आहे तो सेम हा जो रेडीमेड नेक असतो ना सेम त्याचप्रमाणे इथं बनवायचा आहे. तर फक्त आपल्याला एक गोष्ट मॅच करायची, ही जी मधली शिलाई आहे ना आपली, तिथे बघा आपण ही शिलाई मारली आणि ह्याचा मधला पॉइंट, हे जे दोन्ही नोश आहेत ना ते एकावर एक परफेक्ट ठेवायचे आणि ह्याचा पण मधला पॉइंट आणि ह्याचा पण मधला पॉइंट, हे बघा असे दोन्ही एवढे परफेक्ट आले ना म्हणजे दोन्ही साईडचा गळा जो आहे तो आपला एकदम परफेक्ट असा येतो. ओके, तर ठेवताना फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आणि याला पिना लावून घ्यायच्या, म्हणजे इकडे तिकडे अजिबात सरकत नाही. सगळ्यात अगोदर तर इथे मध्ये एक पिन लावून घेऊया.
आणि इथला मधला पार्ट पण चेक करायचा, एकदम परफेक्ट मधोमध आहे का. इथे एक आपल्याला पिन लावून घ्यायची. तिथे बघा अशा प्रकारे हा जो कपडा आहे तो सेट करून घ्यायचा आणि आपल्याला हा ही जी गळ्याची किनार आहे ना सेम त्याच्यावरून इथं साईडला लागून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट अशी गळ्याच्या साईडने आपली इथे शिलाई मारून झालेली आहे. आता हे जे पिन आपण लावलेले आहेत ते इथं आपण काढून घेऊया. आणि हा जो मधला पार्ट आहे ना इथं 1.25 इंच एवढं मार्जिन सोडायचं आणि हा जो गळा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. तिथे बघा गळा कट करून झाला. त्याच्यानंतर आता पूर्ण गळ्याला आपल्याला असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे गळा जो आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये पलटला जातो. आता कट करून झाल्याच्या नंतर इथे बघा आपल्याला अशी याच्यावर अस्तरवर दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देताना आपले हे मार्जिन आहे ना ते अस्तरच्या साईडला ठेवायचं आणि एकदम किनारीला आपल्याला इथं दाब शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा पूर्ण गळ्याला एकदम परफेक्ट अशी इथं दाब शिलाई देऊन झालेली आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये इथं एकदम फिनिशिंगमध्ये इथं आपला गळा तयार झालेला आहे. आता परत याच्यावरून आपल्याला अजून एक शिलाई मारून घ्यायची. इथे बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपला इथं नेक बनवून तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही ट्रिक मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच टिप जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.